सगळी गँग खायला बसली बुथा सहित. ए या ना तुम्ही कमून थांबल्यात?
आम्हाला बोलतच नाही खायला.
कोणी?
यांनी.
आम्ही होय.
हा बोलत नाही मग खायला.
आम्हाला खायलाच नाही बोलिलं.
असं पण गेलं बरी.
ही तुझी बहिणीच नाव काय या?
राजनंदिनी.
नाव काय म्हणतात तुम्ही तिला?
राईट आके.
आके तू खाकी जा पलीकडे.
तुमचा हिरो कुठे आहे?
हा कोण हिरो कोण हो?
हिरो कुठे आहे तुमचा? हिरो कुठे? हिरो शूटिंगचा हिरो भूत
मा माझ्याबद्दल बोलताय का?
हिरो कुठं?
संपून गेलं सगळं.
संपलं?
हम्म.
मेन मेनच हात्यार संपलं ना. गोडी शेव,
हम्म.
खुर्मा,
खुर्मा.
खुर्मा.
ते सगळं बुतानीच खाल्लंय.
खुर्मा म्हणजे
हा, <laughs> मला कोणाला खाऊन द्यायचंच नव्हतं ना.
त्या मागच्या बुताला द्या ना. अरे म्हणजे बुताला म्हणजे तेच
धर ताईडी ताई, धर धर धर.
काय दिलंय, प्रेमान दिलंय ताडे.
मला आवडत बेळ. खा म्हणा.
मला कुठे खा.
आता तर काय खुर्मा खाऊ दे पांढरं पांढरं लाल लाल.
संपायला लागले.
पाऊस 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 यायच्या ऐवजी आपलं घ्या खाऊन. नाही पोर
ऊन पडलंय आता.
पाऊस येईन आता.
परत पोरं गेले ते खेळायला जायचे नाही जायचे. होय नंदो, नंदुरबार.
हम्म.
नंदू नाही, राजनंदिनी.
राजनंदिनी.
हा सॉरी, नंदुरबार चालू माझ्याकडे. होय
अरे त्याची लई इच्छा आहे शूटिंग मध्ये घ्यायची, त्याला घ्या आधी, त्याच्यावर कॅमेरा.
कोणा? अरे तुला एक इकडे बघ ना, तू काय होतं तुझं?
काय
काय होतं मग? काय होतं?
म्हणजे
असं.
राग येतो पण बोलता येत नाही ना. माझ्याकडे बघून सांग ना काय होतं?
जास्त राग येतो पण हसायला येत नाही.
हसा येत नाही का? आणि बाकीचे नुसते राग कमी येतो ना, हसत येतच जास्त ना.
जवळ आले होते अजून. राग येतो पण हसायला येत नाही म्हणजे.
लोकांच्या सगळ्यांच्या कुठे इथं असते, त्याची खळीच आहे.
हा त्याची खळीत नाही.
बघा ना,
बघू.
इकडे बघ, हाय इकडे बघू,
हा राव, दाखव.
इथं कळी आहे त्याची, इथं डोळ्यापाशी.
बघू इकडं टाम्या. हा
दोन्हीकडून बी येत.
ते डोळे दाखवतो.
मला सवय लहानपणापासून डोळे
कसली
शाळेत शाळेत पोरं म्हणतात डोळे झाटका आला डोळे.
ते बोलताना जेवण.
डोळे झाकायची सवय म्हणजे काय करतो?
ताडे असं नाही म्हणावा, तुला म्हणलं तसं.
कसं
मी डोळे झाकीत नाही पण.
आपण तिला काय म्हणते मग काय?
तुम्ही तायडीला का म्हणून खवळत असता संग्राम सारखं?
ताडी या चिडी ती.
हा
हा मग त्याच्या मला काय काय वाटत नसेल का ताडी चिरीची म्हणल्यावर?
हा हा
टमेला वय टमे
शाळेतले पोरं चिडू द्यात म्हणलं.
पण तू काय म्हणते का?
लोकांना घरी येऊन सांगती.
सटकीन मी नाटक नको करू.
हा.
सट तायडे तू कोणा कोणाला सटकू शकते यातलं?
आम्ही सगळे उचलून टाकीत.
आईला ते चांगलं बारीक माणूसच बघितलंय त्याने. बळी सचिन भाऊ नाही म्हणली.
मला म्हणते, मला म्हणते डायरेक्ट.
हा ते सचिन भाऊ म्हणले असते, सचिन भाऊ बसले असते, तुझे आवाज सुद्धा नसता निघला कुठून.
नाही राव, सचिन भाऊ शांत माणूस आहे सगळ्यात.
नाही नाही पण ती तिने हा
कधी रागाने बोलले का तुझ्याशी? बघ, कधी रागाने बोलत आहे काय नाही काय नाही.
मग आम्ही आम्ही कुठं रागान बोलतोय तिच्यावर?
ते फक्त आहे ना, हे हे लय येडे पोरगे, याला बघितलं की काय बिघडतो मी काय माहिती.
ताडे नुसती का?
हे
काय होतं नेमकं?
काय नाही, त्याचं एकच डायलॉग मगाशी पण भेळ खातोय, भेळ मध्ये त्याला म्हणलं एक काम करतोय, अशी तोंडा पुढे धरतो खोक मग खातो मी. हे काय अवघड आहे याचं. बोल काहीतरी आता तरी.
काय बोलू?
जिथे त्या पोरांकडून मला वाटतं बाबा इकडे बघ, ती गेमच करून घ्या याच्यापेक्षा.
कोणती? <laughs> नाही नाही काय नाही.
हा
हा ना, आणि त्या गिमी ती नाही माहिती, पायाला काहीतरी बांधतात ती काय काय असतं सचिन?
ठेव ठेव वाजत
हा, टेव टेव वाजतं ज्याचं वाजून त्याला आणायचं डोळ बंद.
नाही नाही गेम गेम करू आपण थोडं ट्रायल लॉग सारख्या. होय
हम्म हा हा
डोळ्याला पट्टी बांधून हाणायचे.
आंधळी
चटकी दे, मोकर चटकी दे एकमेकाला.
आंधळी कोथमीर, आंधळी कोथमीर.
बस बस, तुमचं खायचं संपलंय आता फार.
मी झालं आहे मग. मामा कुठे गेल्यात?
मोटर चालू करायला गेलं, आपलं लिंब काढायला लावलं नाही मोकर
कशामुळे मोटर चालू करायला गेले ते? तुम तुम्हालाच का लावले?
मग
पाऊस येईन म्हणून आम्हाला पुढे लावलंय.
पाऊस येणार आहे का?
हा, वातावरण किती झालंय बघ.
वर वाटतंय का तुम्हाला आभाळ येणार आहे? कसं झालंय? सेपरेट सेपरेट आकडे त्याला.
त्याला इकडं पाठ पाठ.
आकडा नाही तिथं.
होय सोम, इकडे बघ की.
हा काय?
हा तिथं गोळा करत काय पाण्याची बॉटल आणली काय?
हा हा मग काय हाय ना.
वरचे नाही पाडायला सांगितले, मावळा असन बरं का एखादं.
नाही नाही.
हा होय सोम, मावळा असन एखादं.
आ,
बघितले गोळा कर.
आ, बोलली.
ताडे खाली बघा जरा, काय तिथं माशा मारा आली वय. हा सोम सापडत आहेत का खाली?
खाली लिंबच नाही तर.
हा ये
तो बाप आहे का इथं? काही खराब आहेत का?
खराब लिंब आहे ती. बाप येतो का लिंबूनी?
मग कोण येतं? बादली एकीकड, तू एकीकड, एवढं कळत नाही का तुम्हाला? सोम बघ का आता किती बादली भरतोय, काय करतोय. होय
पडल्यात तिथं लय.
येतो काय?
इथले गोळा कर, इथले गोळा कर.
हा हा
हा लागू दे लागू दे.
वर काटे लागत नाही.
हा ये गोळा कर ती.